श्री दत्त साखर कारखान्याला देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचा नॅशनल को जनरेशन अवॉर्ड. विजयकुमार इंगळे यांचा बेस्ट को जनरल मॅनेजर म्हणून गौरव. को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने तांत्रिक कार्यक्षमता या विभागामध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचे नॅशनल को जनरेशन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच कारखान्याचे को जनरल मॅनेजर विजयकुमार इंगळे यांना बेस्ट को जनरल मॅनेजर म्हणून गौरवण्यात आले. नॅशनल को जनरेशन पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळ्याचे आयोजन पुणे येथील आर्किड हॉटेलमध्ये करण्यात आले होते. माजी कृषीमंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा झाला. को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने देशातील सहकारी व खाजगी क्षेत्रातील साखर कारखान्यांमध्ये असलेल्या को जनरेशन प्लांटबद्दलची माहिती घेऊन विविध विभा विभागामध्ये सर्वोत्कृष्ट असणाऱ्या कारखान्यांना पुरस्कार देऊन गौरव केला जातो. देशातील महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, उत्तर प्रदेश या विविध राज्यातील खाजगी व सहकारी साखर कारखान्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. खाजगी व सहकारी क्षेत्रातील कारखान्यांच्या को जनरेशन प्लांटसाठी श्री दत्त साखर कारखान्याच्या कारखान्याने सहभाग नोंदवला सहभाग नोंदवला होता. तांत्रिक कार्यक्षमतेमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल कारखान्याला मानाचा प्रथम क्रमांकाचा देशपातळीवरील पुरस्कार मिळाला आहे. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील, चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक M V Patil, को जनरल मॅनेजर विजयकुमार इंगळे यांना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच कारखान्याचे को जनरल मॅनेजर विजयकुमार इंगळे यांना बेस्ट को जनरेशन मॅनेजर म्हणून गौरवता गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार, सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत जयप्रकाश साळुंके दांडेगावकर यांनी केले तर प्रास्ताविक डॉक्टर संगीता कस्तुरे यांनी केले. श्री दत्त कारखान्याला को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याने श्री दत्तच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असून या कामगिरीबद्दल कारखान्याचे विश्वस्तांचे अभिनंदन होत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.